Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी करणार आहे मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक. तर यासाठी आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया. इथे मी 2 नारळ खाऊन घेतलेत. हे 2 नारळ ना त्याचं फक्त जे पांढरं खोबरं असतं ना तेवढंच घ्यायचं आहे. पूर्ण एक पातेलंभर खोबरं होतं, त्याला मी अर्धं पातेलं गूळ घेतलं आहे. ऑर्गॅनिक गूळ वापरते मी, म्हणून मी अर्धं पातेलंच गूळ घेतलं, म्हणजे एकाला अर्ध अशा प्रपोर्शनमध्येच मी गूळ घेतलं. खोबऱ्याचं जे आपण गूळ घेतो आहोत त्याला किती गोडवा आहे त्याप्रमाणे तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता असं हे खोबरं आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव झालं पाहिजे असं आपण ह्याला एकत्र करून घेणार आहोत. यामध्ये मी 2 टेबलस्पून तूप घातलं आहे आणि आपण जेव्हा मिक्स करत होतोच ना तेव्हाच एक चिमूटभर मी यामध्ये मीठ घातलं होतं. ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी इथे काजू आणि बेदाणा घातलेला आहे. असं करून आपण याला एक छान मिक्स करायचं आहे आणि असं आपलं हे मग छान असं एकजीव झालेलं सारण तयार आहे. अगदी शेवटी जेव्हा हे सारण तयार होईल तेव्हा त्यामध्ये मी 2 टेबलस्पून वेलची पावडर घातली आहे. ही वेलची पावडर घातल्यानंतर 2 मिनटं याला एक छान मिक्स करा, म्हणजे आपलं असं हे सारण तयार आहे. तुम्ही बघू शकता हे अगदी घट्ट पण झालं नाही आहे, म्हणजे असं त्याला जास्त रस नाही आहे आणि छान सरसरीत असं सारण तयार झालं आहे. आता आपण उकड काढून घेणार आहोत. तर ज्या बाउलने मी तांदूळाची पिठी घेतली होती ना त्याच बाउलमध्ये मी अर्धा दूध आणि अर्ध पाणी या प्रपोर्शनमध्ये हे उकळत ठेवलं आहे कढईमध्ये. आणि काय करायचं आहे, आपण जी तांदूळाची पिठी घेतली आहे त्यातच आपल्याला मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ यामध्येच घालायचं आणि पीठ छान मीठ पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे झालं की जेव्हा आपण ज्या पातेल्यामध्ये दुधाला उकळी आली असेल, आता दूध आणि पाण्याच्या मिश्रणाला, त्यात आपण तूप घालणार आहोत. तूप हे सर्व छान एकजीव झालं, तूप दूध आणि पाणी, की आपण यामध्ये आता तांदूळाची पिठी घालायला घेऊया. याला एक छान मिक्स द्यायचं आणि आता आपण यामध्ये पिठी घालायला सुरुवात करूया हळूहळू. आणि आपण मिक्स करण्यासाठी इथे मी लाटण्याचा वापर करणार आहे, जेणेकरून पीठ छान मिक्स होईल. गॅस कमी केला आहे आणि आता आपण यामध्ये पीठ घालायला सुरुवात करूया. हे बघा, असं हळूहळू घालून आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशी आपली हे उकड काढून झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि ही उकड आता आपण झाकून ठेवणार आहोत एक 15 मिनटं. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. जास्त पाणी किंवा दूध घालायचं नाही आहे, मग अशी व्यवस्थित हे उकड तयार होते. आता मी याला झाकून ठेवते एक 15 मिनटं. आता आपण 15 मिनिटाने ही उकड मी एका परातीत काढून घेतली आहे. तर याच्यासाठी ही गरम आहे आत्ता या वेळेला, म्हणून मी आता ह्याचा हे जे पोटॅटो मॅशर आहे याचा वापर करणार आहे. आणि याने छान एकजीव होतं हे पीठ आणि हाताला चटके पण लागत नाही, म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. हे बघा, उकड काढताना जी पिठाची गुठळी होते ना, म्हणजे जे असे गुठळी होते त्याची, ते सुद्धा आपण ह्या मॅशरने एकदम असं मऊ लुसलुशीत करून आपण ह्याचं पीठ झटकन मळू शकतो. म्हणजे पीठ गरम असतानाच मळायचं असतं, म्हणून आपण या मॅशरचा वापर करू शकतो. असं हे पीठ माझं मळून तयार झालेलं आहे. आपल्याला जसं पाणी हवं त्या कन्सिस्टन्सीप्रमाणे त्याच्यात पाणी घ्यायचं आणि छान हे पीठ एकजीव करून असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आज मोदकाचं पीठ थोडं जास्त होतं, त्यामुळे मी थोडंसं 2 तुकडे करून मग त्याला एकत्र केले आणि असे गोळे करून घेतले. आता आपलं सारण तयार आहे, गोल गोळे करून तयार आहे. तूप घेतलं आहे मी आणि थोडंसं पाणी घेतलं आहे. आधी मी तुम्हाला हातानेच मोदकाची पारी कशी करायची ते दाखवते आणि त्यानंतर पटापट होण्यासाठी मी पुरी मेकरचा वापर करणार आहे. पण तुम्हाला यावेळेला मला असंही मोदक करून दाखवायचे होते हाताने याची पारी कशी करायची, म्हणून मी तुम्हाला आता हे सरळ गोळा करून मी याची पारी करून घेतली आणि सारण भरून आपण याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या की आपले छान असे मोदक तयार होतील. तुम्ही बघू शकता असा आपला मोदक तयार आहे. सर्व मोदक मी एका छोट्याशा चाळणीमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, आपला मोदक तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता मोदक तयार आहे आपला. असंच मी तुम्हाला अजून एका पद्धतीने मोदक करून दाखवते, हातानेच करणार आहे. जर उकड जे आपण गोळे केले होते ना, त्याचा मी असा ओव्हल शेपमध्ये गोळा करून घेतला. त्याने वाटी जी मोदकाची वाटी आहे ना, ती खूप लवकर तयार होते आणि छान पातळ अशी पण होते, म्हणून मी या पद्धतीने पण तुम्हाला करून दाखवलं. हे बघा, वरून त्याला पातळ करायचं आहे आणि असं सारण घालून घेऊन आपण याची पटापट, तुम्ही जेवढी उकड मळून व्यवस्थित घ्याल ना, तेवढं तुम्हाला मोदकची पारी करायला जास्तीत जास्त सोपं जाईल आणि पटापट पण होतं ते.
आता मी तुम्हाला पुरी मेकरमध्ये करून दाखवणार आहे. पुरी मेकरमध्ये एका मिनटाच्या आत एक मोदक तयार होतो. इतकं झटपट मोदक यामध्ये तयार होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता कुठेही हाताला चिकटत नाही आहे, कारण त्याने व्यवस्थित ते पीठ मळलेलं आहे, म्हणून एकदम छान असे मोदक या पुरी मेकरमध्ये तयार होतात. बघा, असा आपला हा छानसा मोदक तयार आहे. असेच मी सर्व मोदक करून घेणार आहे आणि मग आपण याची उकड काढायची. हा मी अजून एक करून दाखवते. हे पहा, कुठेच चिकटत नाही, तुम्हाला तांदूळाची पिठी लावायची पण यामध्ये गरज येत नाही आणि हे खूप छान उकडीचे मोदक झटपट तयार होतात. असा आपला हा मोदक तयार आहे. हे पहा, त्याला छान गोल करून घ्यायचा आपण साईडने आणि हा मोदक तयार आहे. असे माझे सर्व मोदक करून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम पांढरे शुभ्र असे मोदक झालेले आहेत. आपण घातलेलं जे दूध घातलं आहे ना त्यामुळेच हे मोदक पांढरे शुभ्र झालेत. आता मोदक पात्रात मी केळीचं पान ठेवलं आहे खाली आणि असे आपण सर्व मोदक आता याच्यामध्ये उकडून घेणार आहोत. हे बघा, त्याच्या आधी वरती मी त्याला थोडं केशर हे लावलं, आपलं जे केशर आहे ते लावलं, त्याने त्याला छान असं हे बघा रंग येतो पिवळा. 15 मिनटं उकड काढल्यानंतर आपले हे सुंदर असे मोदक तयार आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.